नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण मस्त चविष्ट असा मुंबईचा स्ट्रीट स्टाईल तवा पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला सुरुवात करूया.
1 कप तांदूळाचा आपण तवा पुलाव बनवणार आहोत. यासाठी कोणताही थोडासा जाडसर लांब तांदूळ लागतो. आपल्याकडे सेला बासमती तांदूळ असेल तर अतिशय उत्तम. हा तांदूळ आपण 2-3दा पाण्याने स्वच्छ धुवून 15-20 मिनिटांसाठी भिजत ठेवत आहोत. यानंतर कुकरमध्ये मी अर्धा कप वाटाणे, 2 मध्यम आकाराचे बटाटे आणि ह्या मिरच्या देठ वगैरे काढून वाफवून घेणार आहोत. वाफवताना यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत.
20 मिनिटे झालेली आहेत. आता हा तांदूळ आपण उपसून घेऊया.
पावभाजीमध्ये आपण ज्या भाज्या वापरतो त्याच भाज्या या तवा पुलावमध्ये वापरल्या जातात. त्यामुळे आपण अर्धा कप कोबी उभा कापून घेणार आहोत. एक सिमला मिरची हिचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटोसुद्धा हे खूप बारीक कापायची आवश्यकता नाही. अर्धा इंच आलं आणि 6-7 लसूण पाकळ्या मी इथे घेणार आहे.
आपल्याला पुलावसाठी मोकळा भात हवा आहे म्हणून 1 कप तांदूळासाठी आपण 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि ते चांगल्यापैकी उकळायला हवे.
हे पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आपण चिमूटभर हळद व हे तांदूळ घालून घेत आहोत. तसेच हा भात मोकळा व्हावा म्हणून मी यात एक पाव चमचा तेल घालून घेते. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेत आहोत. याला चांगली उकळी यायला हवी. आता गॅस बारीक करून आपण हा तांदूळ शिजू देऊया.
मध्ये एक दोनदा हा भात हलवून घ्यायला हवा.
10 मिनिटांमध्ये मंद आचेवर आपला हा भात मोकळा असा शिजून झालेला आहे. हे पहा, आपल्याला अगदी मऊ भात करायचा नाहीये. हा भात आता अजून शिजायला नको म्हणून आपण तो एका ताटात काढून घेऊया. आता अर्धा चमचा जिरे, 7 लसूण पाकळ्या आणि ह्या 5-6 मिरच्या, बेडगी मिरची आपण जी घेतलेली, हे सर्व आपण मिक्सरला लावून त्याची चटणी बनवून घेणार आहोत.
यामध्ये आपण आलंही किसून घेत आहोत. हे आलं आपण भाजी फोडणी बनवताना घालू शकतो आणि लसणाची चटणी वेगळी बनवून ती एरवी खायलासुद्धा वापरू शकतो.
भातामध्ये आपण काय काय घालणार आहोत बघूया. जी लसूण चटणी आपण बनवली आहे ती, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा धणा पावडर, 1 चमचा पावभाजी मसाला, कोथिंबीर बारीक चिरलेली, अर्धा चमचा जिरे, 1 टेबलस्पून तेल व 1 टेबलस्पून बटर. हे पहा, आपला भातही गार झालेला आहे आणि सर्व भाज्या चिरून झालेल्या आहे. इथे मी अर्ध लिंबू भाजीत घालण्यासाठी घेतलेला आहे. आपल्याकडे काही पावभाजीवाल्यांसारखा मोठा तवा नसतो, तर इथे मी ही भाजी आधी कढईमध्ये बनवून घेणार आहे. त्यासाठी मी 1 टेबलस्पून तेल कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. यात आपण बटरही घालून घेतोय. यामध्ये आपण जिरे व हिंग घालून घेत आहोत. आता जिरे तडतडले आहे, यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. हा कांदा आपल्याला ब्राऊन होईस्तोवर तळायचा नाही आहे, तर जस्ट त्याला परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबत आता मी सिमला मिरची घालून घेते आहे. या भाज्या अगदी नरम होईस्तोवर आपल्याला शिजवायच्या नाही आहेत, त्यामुळे आपण त्या मीडियम फ्लेमवर परतून घेत आहोत. साधारणपणे 1.5 मिनटं कांदा परतून झाल्यावर आपण त्यामध्ये बारीक कापलेला कोबी आणि टोमॅटो घालून पुन्हा हे चांगल्यापैकी परतून घेणार आहोत. आता कढईच्या मध्यभागी पुन्हा 1 चमचाभर तेल घालून त्यामध्ये आपण जी लसूण चटणी बनवली होती ती घालून चांगल्यापैकी परतून घेऊया. यामध्ये आपण धणा पावडर व पावभाजी मसाला घालून तीही व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये आता आपण वाफवलेल्या बटाट्यांचे जे क्यूब्स करून घेतलेले होते ते व उकडलेले वाटाणे घालून घेत आहोत. सर्वात शेवटी या भाजीमध्ये आपण चवीपुरते मीठ व लिंबू रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहोत. आपली तवा पुलावसाठीची भाजी तयार आहे. भाजीचा मस्त घमघमाट सुटलाय बरं का.
आता आपण भात बनवण्याआधी कोशिंबीर बनवून घेऊया. यासाठी मी इथे कोबी बारीक चिरून घेतला आहे, गाजर, काकडी, कोथिंबीर, दही आणि मीठ.
सर्व साहित्य एका बोलमध्ये टाकून घेऊया. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात दही किंवा इतर साहित्य तुम्ही घालू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ व वरनं कोथिंबीर घातली की झाली आपली कोशिंबीर तयार.
तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही कांदासुद्धा घालू शकता.
यातल्या सर्व पदार्थांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता यावर कोथिंबीर घालून घेऊया. आपली कोशिंबीर आता तयार आहे. चला पुलाव बनवायला घेऊया. एक जाडसर तवा आपण गरम करायला ठेवलेला आहे. त्यावर थोडंसं तेल आणि थोडंसं बटर घालून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं जिरंही घालून घेणार आहोत. तवा पुलावचं बेसिक साहित्य तयार आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीचा पुलाव बनवायचा आहे त्या प्रमाणात भाजी व भात तुम्ही घ्यायचा आहे. इथे मी बनवलेल्यापैकी अर्धी भाजी आणि अर्धा भात वापरून तवा पुलाव बनवायला घेत आहे. यामध्ये आपण थोडीशी लसूण चटणीसुद्धा ॲड केलेली आहे, परंतु ती व्हिडिओमध्ये आलेली नाही. हे पहा, मस्त चविष्ट असा तवा पुलाव आता तयार झालेला आहे. तो आपण कोशिंबिरीसह सर्व करून घेऊया. आहे की नाही साधी सोपी पण चविष्ट अशी ही तवा पुलावची रेसिपी? मग नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफिल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.